नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही. नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही. विशेष करून नांदेडमधला उमेदवार काँग्रेस पक्षाचा, दुर्दैवाने कोणाच्या तरी मेडिकल संदर्भात बोलावं लागतंय. आम्ही बोलणार नव्हतो पण आता बोलावं लागतंय की हे उमेदवार आठवड्यातून 3 दिवस डायलिसिस वरती आहेत, याचाच अर्थ ते फिरू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तिथे नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही. अशा अनेक ठिकाणच्या होणार आहेत आणि म्हणून आम्हाला बीजेपी डिफीट करायचं असेल तर योग्य ठिकाणी योग्य भूमिका आम्ही घेणार असं आम्ही ठरवलेलं आहे.
तुमच्या पाठिंब्याबद्दल बोललं जातं नांदेडमध्ये, उमेदवारांना कसा म्हटलं जातो, नेमकी परिस्थिती काय आहे? तुमचा पाठिंबा तुम्ही दिलाय का?
आम्ही असताना नांदेडच्या उमेदवार जो मेडिकल पेशंट आहे त्याला पाठिंबा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही जोपर्यंत आम्हाला काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ लोक सांगत नाहीत तोपर्यंत. आणि त्याच्यामुळे हा पाठिंबा जो आहे त्यांनी स्वतःहूनच प्रेसला जाहीर केले अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, नाना पटोलेची भाषा बोलतायत की स्क्रिप्ट नेमकं कोण आहे?
त्यांनाच आपण विचारलं तर अधिक बरं होईल. कारण कुठल्याही पक्षाला एखाद्या दुसऱ्या पक्षाने पाठिंबा दिला. मी सकाळी नागपूरला होतो, मला असणारा उमेदवाराचं वक्तव्य त्या ठिकाणी दाखवण्यात आलं की वंचित बहुजन आघाडीमुळे नागपूरचा काँग्रेसचा उमेदवार असं म्हणतोय की माझ्या मतामध्ये 2 लाखाची भर झाली आणि माझी परिस्थिती आता भक्कम झालेली आहे, हे उमेदवार म्हणतात आहेत. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आपण पाहिले तर त्यांना दुःख होत आहे की त्यांचा उमेदवार स्ट्रॉंग झालाय आणि भारतीय जनता पक्षाचे नितीन गडकरी पडतायत, याच्याबद्दल त्यांची खंत व्यक्त केली. तेव्हा नाना पटोले नेमके कोणाचे, काँग्रेसचे की नितीन गडकरी, हा प्रश्न आता उपस्थित राहिलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.